हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. लहानपणी ज्या पार्लेजी बिस्किटसाठी मी रडायची ना, आता तेच बिस्किट मला नकोसे वाटतात. म्हणजे मला आता आवडत नाहीत ते बिस्किट. त्यानंतर मग मी नाश्ता वगैरे केला. नाश्त्यामध्ये मी पास्ता बनवला होता आज. पास्ता बनवला, तो खाल्ला मी. त्यानंतर मग त्यांना भजी बनवायची होती. मग त्यांना गरमागरम भजी वगैरे काढून दिली आणि मला जायचं होतं आज स्वामींच्या मठात. त्यानंतर मग मी रेडी वगैरे झाले. त्यानंतर मग आम्ही मंदिरात गेलो. झालं असं की रस्त्यामध्ये आम्हाला एक छोटं मंदिर दिसलं. माहिती नव्हतं ते मंदिर कशाचं होतं. ॲक्चुअली म्हणजे मग ओळखायलाच नाही आलं ते मंदिर. तिथं काही म्हणजे लावलं पण नव्हतं, नाव वगैरे नव्हतं तिथं कसलंच. मग त्यानंतर आम्ही तिथून विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात गेलो. मग तिथे विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये स्वामींचा एक मठ होता छोटा. त्यानंतर मग स्वामींचं वगैरे दर्शन घेतलं. त्यानंतर मग आम्ही बिकानेरमध्ये गेलो. झालं, मला खारी घ्यायची होती, पण बिकानेरमध्ये खूप व्हरायटी होती, कळत नव्हतं कोणती घेऊ त्यापैकी. मग एक घेतली मी. त्यानंतर मग आम्हाला पेस्ट्री घ्यायची होती. तिथं खूप साऱ्या व्हरायटीज होत्या पेस्ट्रीच्या आणि फक्त फिफ्टीन रुपीजमध्ये पेस्ट्री होती. त्यानंतर मग आम्ही रेडवाले पेस्ट्री घेतल्या दोन तीन आणि घरी आलो.